जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी महापालिकेच्या वॉचमनला जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप. महापालिकेचे वॉचमन अर्जुन लोखंडे यांना महापालिकेचे कर्मचारी पंडित पवार आणि आयुक्त संतोष खांडेकर यांनी जिवे मारण्याचा प्रयत्न करत जातीवाचक शिवीगाळ केली. मातंग मुक्ती सेनेचे अध्यक्ष अशोक साबळे यांचा आरोप. महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची साबळे यांची मागणी. जालना महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी जालना महापालिकेच्या वॉचमनला जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप मातंग मुक्ती समाजाचे सेनेचे अध्यक्ष अशोक साबळे यांनी आज दिनांक 5 जुलै रोजी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान पत्रकार परिषदेत केला. महापालिकेचे वॉचमन अर्जुन लोखंडे यांना जालना महापालिकेचे कर्मचारी पंडित पवार आणि आयुक्त संतोष खांडेकर यांनी जीवे मारण्याचा प्रयत्न करत जातीवाचक शिवीगाळ केली असल्याचं साबळे म्हणाले. जालन्यात आयोजित पत्रकार परिषदेत साबळे यांनी महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांच्यावर हे गंभीर आरोप केले. जालन्यातल्या मोतीबाग येथील अमृतवन बगीचामध्ये अवकाळी वादळी वाऱ्याने 1 ते 2 झाडे उन्मळून पडली होती. याचा राग मनात धरून आयुक्त खांडेकर यांनी महापालिकेचे वॉचमन अर्जुन लोखंडे यांना जातीवाचक शिवीगाळ करून त्यांचा अवमान केला. यानंतर 2 दिवसांनी महापालिकेचे स्वच्छता विभागाचे पंडित पवार, वाहन विभागाचे संजय वाघमारे, कॉन्ट्रॅक्टर इसाभाई खान, शेख कादर हे अमृतवन बगीचा इथं जेसीबी घेऊन आले. त्यावेळी त्यांनी जेसीबी चालक योगेश गायकवाड यास अर्जुन लोखंडे यांच्या अंगावर जेसीबी घालण्यास सांगितले. यानंतर अर्जुन लोखंडे यांच्या पायाला दुखापत झाली आहे, अशी माहिती मातंग मुक्ती सेनेचे अध्यक्ष अशोक साबळे यांनी दिली. दरम्यान दोषी असलेले आयुक्त खांडेकर, कर्मचारी पंडित पवार यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी साबळे यांनी केली आहे.
हां, नेमकी काय घटना आहे आणि तुमची काय मागणी आहे?
अमृतवन बगीचा सांभाळणारे महापालिकेचे कर्मचारी अर्जुन लोखंडे यांचा जीव वाचला, यांचा प्राण जाता जाता राहिला. त्या दिवशी त्यांनी मातंग मुक्ती सेना या सामाजिक संघटनेकडं न्याय मिळण्यासाठी याचना केली. त्या अनुषंगानं आम्ही तिथं जाऊन पाहिलं तर 2 दिवस अगोदर महापालिका आयुक्तांनी येऊन जातीवाचक शिवीगाळ केली अर्जुन लोखंडेला आणि नैसर्गिक आपत्तीमुळं जूनच्या सुरुवातीला वारं वादळ सुटत असतं, त्यावेळेस ते काही एक दोन झाडं उन्मळून पडल्याच्या नंतर ते झाडं उन्मळून पडल्याचा राग मनात धरून त्याचा खूपच राग आला महापालिका आयुक्त खांडेकर साहेबांना आणि त्याच्यामुळं त्यांनी रागाच्या भारामध्ये त्या अर्जुन लोखंड्याला शिव्या दिल्या 2 दिवस अगोदर.
त्यांनी त्यांच्या बयानामध्ये सांगितले. आणि 2 दिवसाच्या नंतर ते आले आणि ते झाडं बाजूला करण्यासाठी जी JCB आणली, हे नको म्हणत होते, ते झाडं उपटून बाजूला फेकू नका म्हणत होते, त्याच्यामध्ये वाद झाला आणि त्याच्यात ते JCBच्या साहाय्यानं फेकले गेले म्हणून त्यांचा पाय मोडला, असं ते स्वतः सांगतात. असं त्यांनी अर्जात सांगितले, असं त्यांनी माननीय कलेक्टर साहेब आणि माननीय SP साहेबांना सांगितलंय. आपल्यासमोर पत्रकार परिषदेमध्ये मांडलंय. तर आमचं असं म्हणणं आहे की हे जे पार्टनरशिपमध्ये गुत्तेदारी करण्यामध्ये व्यस्त असलेला या महापालिकेचा आयुक्त आहे, तर याला कोणाचा आशीर्वाद आहे बाबा इथं?
काय मागणी काय तुमची?
मागणी यांच्यावर गुन्हे दाखल करा, यांना निलंबित करा, खात्याने चौकशी करा, ही मागणी आमची. आणि या माणसाला न्याय द्या. आणि एवढी दबंगिरीवाली माणसं एवढं तिथं ते सगळं डिझेल पेट्रोल चोरून विकायला लागलेत आणि रोज आमाप संपत्ती कमवायला लागले, यांच्याकडे कोणाचं लक्षच नाही. याची चौकशी झाली पाहिजे, महापालिका आयुक्ताच्या संपत्तीत चौकशी झाली पाहिजे, कारण हा माणूस इथं सगळ्या गुत्तेदारीमध्ये पार्टनरशिपमध्ये कामं करायला लागला. ही आमची मागणी पहा. आणि सगळा राजकीय आशीर्वाद आहे त्याला. आता कोणाचा राजकीय आशीर्वाद आहे हे तुम्ही शोधा बाबा.
ओके. हां अशोक दादा, मला सांगा, आजची जी तुम्ही आता प्रेस घेतली याच्यामध्ये तुमची काय मागणी आहे आणि काय विषय आहे?
याच्यामध्ये विषय असा आहे की अमृत बन बगीचा सांभाळणारे अर्जुन लोखंडे या ग्रस्ताला जो त्रास झाला, जो त्याच्यावर जीव घेणा हमला झाला, याला सगळे हे महापालिका आयुक्त, त्यांचे सहकारी पंडित पवार, वाघमारे, कॉन्ट्रॅक्टर, तो योगेश गायकवाड, तो JCB चालक यांना जबाबदार धरून त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आम्ही अर्ज केलेला आहे आणि निवेदन दिले. याच्यासाठी आज ही पत्रकार परिषद होती आणि या आपल्या लेखणीच्या माध्यमातून हा न्याय मिळावा ही आमची भूमिका आणि ही आमची अपेक्षा असल्यामुळं.
आणि नेमकी काय घटना घडली?
हे 3 तारखेला, 2 तारखेला, 2 जूनला, 2 जूनला ते 1 जूनच्या दरम्यान महापालिका
3 तारखेला.
थांबा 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 थांबा.
आयुक्ताला येऊन,
अगोदर तुम्ही तुमची तारीख सांगून द्या आणि एक जण.
तुम्ही कशी काय यांच्यासोबत आली? म्हणलं साहेब, आम्ही सामाजिक संघटना चालवतो आणि या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्हाला न्याय पाहिजे. त्यांनी माझ्या संघटनेला अर्ज करून याचना केली की मला मदत करा, आमचं कोणी ऐकणार नाही. तर पुढाऱ्याचं कार्यकर्त्याचं विकासासाठी तोंड चालतंय, पुढारी कार्यकर्ता बोलतो, मग तो आमदार खासदार असेल, नगरसेवक, जिल्हा परिषद मेंबर, सभापती असेल किंवा सामाजिक कार्यकर्ता असेल, तो बोलतो आणि अधिकाऱ्याचा पेन चालतो. तर मुद्दाम हे सांगतो की आमचा अर्ज ज्यावेळेस पुढे गेला तर त्यावेळेस या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी पांचाळ साहेबांना पेन बंद केला. आमचं नाव म्हणल्यावर आम्ही मातंगमुक्ती सेनेचं लेटर पॅड आणि आमचं ते दिसल्याबरोबर साहेब जाती भावनेतून वागणूक मिळाली, पेन बंद करून ठेवला. असा कलेक्टर भेटला, वो पेन बंद करून ठेवला. कलेक्टरचा जिल्हाधिकाऱ्याचा पेन बंद होणं म्हणजे आमच्यावर अन्याय आहे. आम्ही काही वैयक्तिक कोणासाठी कोणाच्या विरोधात नाही आहे, परंतु ही खुर्ची, जो माणूस खुर्चीवर बसतो तो अन्याय अत्याचार करणाऱ्याच्या विरोधात त्यानं कारवाई करावा ही भावना असते आमची. आम्ही मोठ्यानं बोलत असताना आम्ही अडाणी मडाणी लोक आहे, आम्हाला प्रोटोकॉल कळत नाही असं तुमचं म्हणणं आहे. तुम्हाला शिस्तीत बोला, तुम्हाला सगळेच चपराशी वाटते, तुम्ही सगळेच कारकून वाटते. हे असं वागणं इथल्या कलेक्टरचं. SP साहेबांना आदेश दिलाय की चौकशी करा, खरं काय झालंय. तो अहवाल अजून आला नाही, चौकशी चालू आहे महिनाभरापासून. माणसाचा पाय तुटून पडलाय, माणसाला तुम्ही बोलू शकता, तुम्ही त्याला प्रत्यक्षात विचारा. मग ते म्हणू लागले की तुम्ही अर्जामध्ये असं असं म्हणलंय. म्हणलं मग माझा अर्ज तुम्हाला लयच वाकडा वाटू लागलाय, माझं मातंगमुक्ती सेनेचं लेटर पॅड काढून टाका, अर्जदाराचा अर्ज पहा काय म्हणणं इथं, त्याच्यावर निर्णय घ्या. म्हणजे हे कोणतं वागणं आहे या प्रशासनाचं? आता इथं खांडेकर साहेब आणि आमचा आरोप आहे की खांडेकर, त्यांचा सहकारी तो पंडित पवार, तो वाघमारे, तो कॉन्ट्रॅक्टर, अजून तो JCB चालवणारा माणूस, त्याला JCBचे झाडं उपटून टाकताना हे म्हणत होते असे उपटू नका, दुसरे झाडं मोडतील. हे मग याला माणूस त्याला JCBनं उचलून फेकून दिला, पाय मोडलाय, वाचलाय माणसाचा प्राण. आता याच्यामध्ये खरं किती खोटं किती चौकशी तर होणारच आहे.
कागदपत्र सगळे सगळे आणलेले सर मी.
कागदपत्र माणूस. हा, दुसरी गोष्ट, कर्मचारी ॲडमिट करायचं तर सरकारी दवाखान्यात ॲडमिट करायचा होता, खाजगी दवाखान्यात ॲडमिट केलाय त्या पंडित पवारनं.
नाही तर तीन बिळा आहे ना सर.
आणि तुमच्याच्यानं जे होईल ते करून घ्या म्हणतो पंडित पवार. म्हणजे एवढी रंगेली वाढली, एवढी मस्ती वाढली या लोकांची. तिथं खोट्या डिझेलच्या पावत्या देते वाहन सांभाळणारे आणि रोज लाखो रुपयाचा घापला चालू आहे त्या पेट्रोल डिझेलमध्ये. याच्यावर कोणी बोलणारच नाही. हे झालं हे पेट्रोल डिझेल गाड्या सांभाळणाऱ्या विभागाचं म्हणणं, विभागाच्या प्रमुखाचं म्हणणं. आता दुसरा हे आपला हे पंडित पवार हा वाहन म्हणजे स्वच्छता प्रमुख असल्यामुळं जो मर्जीतला माणूस आहे त्याचे ट्रॅक्टर लावतो, जो मर्जीतला माणूस आहे त्याचं ट्रॅक्टर थांबून त्याला बसून त्याच्या ट्रिपा लिहितो. आणि असं चालू आहे बाबा, याच्याकडं कोणी पाहायलाच तयार नाही. आणि विभागीय आपला या साहेब, या पुढे या ना, या पुढे या. आणि आयुक्त इथं नगर परिषद असताना या नगरपालिकेचे शिव होते. मग यांना काय इंटरेस्ट आहे बाबा इथं? इथं इंटरेस्ट काय यांना ना डबल यायचा? हे कशासाठी आले डबल इथं महापालिकेत? कोणाचा इंटरेस्ट आहे? म्हणजे मग आता ते सरळ कोणी बोलायलाच तयार नाही. सगळ्या गुत्तेदारामध्ये पार्टनरशिप आहे महापालिका आयुक्ताची. म्हणजे पार्टनरशिप करायला आलाय आयुक्त इथं. हां, ते काय न्याय देणार माणूस आहे? काय काम करत? हां, अतिक्रमणाचं म्हणजे गरीब दुबळे लोकांचे अतिक्रमण तोडायचे आणि मोठ्याचे अतिक्रमण. इथं छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला किल्ला आहे मस्तगडचा, हे सगळं कर्मचाऱ्याचे घरं बांधून राहायला लागले. अरे बाबा ते मुक्त करा, आम्ही जाहीर मागणी करतो तुमच्या माध्यमातून, ते मुक्त करा. अरे पुरातत्व खात्याच्या ताब्यात द्या. पुरातत्व खातंही झोपलंय, त्याला माहीत नाही महाराजांनी किल्ला जिंकला इथं. त्याचं काय काय त्याच्यासाठी आता किल्ले सुधारण्या दुरुस्तीसाठी तर 1000 कोटी रुपये खर्च करायचं म्हणतंय सरकार, आकडे जाहीर केलेत. मग या किल्ल्याचाही त्याच्यामध्ये नंबर येऊ द्या, हे म्हणणं आहे आमचं. त्या गौण खनीच्या बाबतीत, गौण खनीचं तर एवढं चालू आहे कुठाना, म्हणजे हे सगळे प्रशासन त्या वाळू विक्रेते आणि मुरुम विक्रेते याच्यामध्ये सामील आहेत आणि सामील असून त्याला बरोबर द्यायचा वाटा जातो. एखादा दोन ट्रॅक्टरवाला धरायचा आणि त्याच्यावर कारवाई करायची, ते छापून आणायचं, ट्रॅक्टरवाला पकडा, गुन्हा दाखल आहे. म्हणजे तू मारल्यासारखं कर, आम्ही मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, समाज दाखवून देतो.
घटना काय घडली त्यांना सांगू द्या.
बरोबर.
पहिले दोन तीन जे झाडं तोडलेले आहे लोकांनी, फांद्या तोडल्या झाडाच्या, मी लहानचे मोठे केलेले 30-30, 40-40 फुटाचे झाडं आहे. त्याच्यानंतर 2-4 दिवसाआधी शिवसाहेब येऊन गेल्यानंतर झाडं फांद्या तुटलेल्या दिसल्यानंतर साहेबांनी मला बोलून घेतले, तू ड्युटी का करीत नाही, बरोबर ड्युटी करीत नाही. तिथं दोन माणसाचा ऑर्डर असल्यानंतर साहेब मी एकलाच डबल ड्युटी करायला लागलो. पवार साहेबाला म्हणलं की बाबा तू जाऊ, माणूस कुठे घर बसल्या त्याला तो पगार देतो कसा? मी हे सुद्धा पवार साहेबाला दोनदा बोललो, तुझी तुझी माझा तुझा तू तुझी ड्युटी कर, तू का माझा मालक आहे का? त्याच्यानंतर शिवसाहेबांनी स्वतः येऊन मला काय बोलले 2 दिवस आधी पहिले आल्यानंतर, खरे म्हणे तू ड्युटी करतो का नाही करतो म्हणे, तुला सस्पेंडचा ऑर्डर देऊन टाकेन, तुला घरी बसेन आराम करा म्हणे. शिवीगाळ केली, मी आपला गुपचूप बसलो. त्याच्यानंतर पुन्हा पंडितला सांगितलं मी, कोणाला? पवारला, की साहेब मला साहेब रागावं लागले. त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या रोजी पुन्हा पंडित साहेब म्हणजे चढ रे म्हणे मागच्या हो, तुमचं काय हे म्हणे अवकत आहे का म्हणे, काही करायचे असं तसं, तुम्ही तुमच्या ड्युट्या करा म्हणे.
बोलते असेल.
हां, त्याच्यानंतर दोन दिवस होत नाही साहेब, 3 तारखेला संध्याकाळच्याला एक झाड पडलं सर. झाड पडल्यानंतर मी म्हणलं बाबा हे असंच पडून द्या, मी साहेबाला फोन करतो, साहेब येते, साहेबासमोर तुम्हाला काय बोलायचं तर बोला, मग नंतर फेकून द्या. त्यांनी काय केलं सर, मी 15 ते 20 फूट गेलो. त्याच्यानंतर त्या ड्रायव्हरला काय सांगितलं, याने पहिले त्यांची लीक झालेली होती बोलण्याची, की याच्या मोरं जात नाही तर मागून जसं उचललं तसंच माझ्या अंगावर झाड पाठीत पडलं आणि ते फावड्याचा टचका गुडघ्याला बसला. लगेच हे पाय माझा लगेच पाठी मागे गेला साहेब. मी आरडा लागलो साहेब, सगळे त्याचे लोक, ड्रायव्हर लोक तिथले ते भंगार याचणार लोकांनी मला उचलून एका बाजूला बेंचवर टाकलं. मला उचलायला कोणी नाही सर. मी आरडा लागलो की एक माझ्या घरी कोण नाही, माझी मिसेस घरी होती. घरी असल्यानंतर त्याच्या भंगार याचणार बाई घरी गेली आणि बाबा त्या लोखंड बाबाला काय झालं बघा म्हणे. आता तिला तर सांगता येईना या पवारच्या धाकाने काही ते काढून देतील म्हणून. मग त्याच्यानंतर मला उचललं आणि कचऱ्या कुंडीच्या गाड्यामध्ये सगळा भरलेला असताना सर मी दवाखान्यात मला घाटीमध्ये नाही नेताना दीपकमध्ये नेलं. दीपकमध्ये नेलं, तिथून काढून दिलं, ते आठ शेरी केलं, निघून गेले. त्या 15 दिवस वाट पाहिली सर आम्ही, आज येते न उद्या येते न बघायला काहीतरी करते ना मला. असं करून करून सर माझ्या मागं कुटुंब जादा आहे, खर्चा पाण्याचं सर, त्याच्यामुळं माझ्या घरातल्या सुना बाळाच्या याच्या त्याच्या सोनाने लेखाने खर्च इकडून तिकडून करून 2-2.5 लाख रुपये लावले सर. तिथून काढून दिलं मला कलावंतीमध्ये झालं, तिथं 5-7 दिवस राहिलो सर. इथं 5-7 दिवस राहिलो. शेवटी शेवटी घरी गेलो सर. घरून आपले कसे तरी डॉक्टर लोक तर अधिकाराच्या अशा अशा ह्या झाल्या बाबा साहेब, ह्या काळा करणं आणि हे अशा गोष्टीमुळे हे सगळ्यात म्हणलं म्हणजे पवाराचे सगळे खेळणी.
अटॅक आला ते सांगा.
खांडेकरांनी तुम्हाला स्वतः शिवीगाळ केली का?
काल ते खांडेकर साहेब पहिले 2 दिवस आधी आले, ते म्हणले हे फांद्या झाडं कसे तुटा लागले, तू ड्युटी करतो का नाही, तू ड्युटी करतो तर साहेब हे आता हे तोडा लागल्यानंतर मी करू काय?
कोणी तोडल्या फांद्या?
हे फांद्या हे जेसीबीनं तोडल्यानंतर साहेब लोक आल्यानंतर फांद्या तोडल्यानंतर मला ते रागवा लागले, शिवगाळ करायला लागले. मग मी पवारला सांगितलं, पवारला सांगितल्यानंतर बाबा हे तुमचे जेसीबी आहे, हे लोक पिते खाते, हे फांद्या फुंद्या तोडला लागले, साहेब मला रागवा लागले.
फांड्या कोण तोडत होतं?
जेसीबी
नाही, पण कोणी सांगितलं फांड्या तोडायचं?
जेसीबीने तोडा लागले ना.
कोणा सांगितलं?
म्हणजे
आदेश कोण दिले की फांड्या तोडा म्हणून आदेश कोण दिले?
आदेश म्हणलं म्हणजे ते काय करायचे की जसं निघले की तसं जागीच हे करायचे की लगेच फांद्या त्या रस्त्यावर होते ना, त्या रोडलाच घाण टाकेल.
आदेश कोणा दिले? कोण आहे प्रमुख?
आदेश मला पवार आणि शिवच हे झाडा त्याला त्याला पवारचा दादा.
आणि तुमच्या अंगावर ज्यावेळेस झाड पडलं होतं त्यावेळेस पवार तिथं होतं का?
पवार त्याच्या 10 मिनिटाच्या बाद आला ना, मला दवाखान्यात आणायचं आणि तिथे आला.
ज्या वेळेस जेसीबीने तुमच्या अंगावर झाड ढकललं गेलं किंवा पडलं म्हणता तुम्ही,
पडलं ना, तो कशाला येईल? पहिलं पहिले ते ड्रायव्हरला सांगून दिलं ना त्याच्या लोकांना, लोक होते ना त्याच्या गुत्त्यावाले.
ते तुम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला त्यांनी असं म्हणायचं तुम्हाला?
हा हो सर, पूर्ण कपडे बेदाडीन भरले सर, बनेलीवर चड्डीवर होतो मी, सगळे कपडे भरले माझे. मला तिथल्या लोकांनी असं उचललं आणि बेंचवर टाकलं.
काय तुम्हाला काय म्हणून जीवे मारण्याचा प्रयत्न केला?
आणि आयुक्तांनी पण शिवीगाळ केली का तुम्हाला?
म्हणजे मी हमेशा त्याला रोखतो, फांद्या तोडू नका, झाड तोडू नका. हे अशामुळं सर हे माझे सगळे झाडावर रक्षण करायचं साहेब लोक बोलते म्हणून मी त्याच्यामुळं बोललो सर. ते त्यांनी काय म्हणले की तू का आमचा साहेब आहे का? त्याचा बोलण्याचा अर्थ हे, याच्यामुळूनच हे केलं.
आयुक्तांनी पण तुम्हाला हे केली का, शिवीगाळ केली का आयुक्तांनी पण?
जी
खांडेकर साहेबांना.
खांडेकर साहेब 2 दिवसांनी आधी आले, त्यांनी सांगितलं की हे झाडाच्या फांद्या कोण तोडतं?
शिव्या दिल्या का? शिव्या दिल्या का त्यांनी?
शिव्या दिल्या म्हणलं म्हणजे तुम्ही ड्युट्या करीत नाही, हरामखोरा हो तुम्ही, हे फांद्या तोडते, झाडं तोडा लागले, झाडं तोड.
तुम्हाला जातीवर शिव्या पवार साहेबांनी दिल्या.
हां,
पवार कोण जातीचे?
आता ते जातीचे मन तुम्ही मांगा मारच आहे.
बंधारा बंधारा बंधारा.
आणि शिवसाहेबांनी बी दिले ते की तुम्ही मादरचोदाव, तुम्ही अखेर जातीवर जाणार माणसं आहे म्हणजे. हां, तुम्हाला ड्युट्या करता येत नाही म्हणजे झाडं फांद्या तोडाले, लहानच्या पाणी टाकता, हे टाकता आणि पुन्हा सांगता की फांद्या हे सगळे इथून तुम्ही सगळ्या फांद्या तोडल्या म्हणजे त्याच्या झाडाच्या, तू करतो काय म्हणजे. मग त्याच्यानंतर मी आपलं खामोश झालो, खाली मान घातली गुत्तीवर, मग साहेब निघून आले. त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या रोजी मला हे काम दाखवलं त्यांनी.
तुमच्या कर्मचारी संघटनेकडे तक्रार नाही केली का तुम्ही?
हां हां साहेब मला ताबडतोबच उचललं आणि याच्यात टाकलं ना दवाखान्यात.
कर्मचारी संघटना तुमची आहे, त्याच्याकडे तक्रार का नाही केली? नंतर मग महात्मा मुक्ती सेनेत लढायच्या आधी
मग त्याच्यानंतर मी 15 दिवस काय केलं, यांची वाट पाहिली. कोणाची? साहेब लोकांची.
कधी घडलं हे सगळं?
मला येऊन
काय तारीख वगैरे काही लक्षात आहे? कधी घडलं, काय घडलं, तारीख वगैरे आहे का लक्षात?
हो 3 तारखेला झाड पडलं संध्याकाळी.
तारीख सांगा.
4 तारखेला मला सकाळी मी ते उचलून फेकू लागले होते ते. म्हणलं बाबा असं राहून द्या. 4 तारखेला मी सांगितलं 6व्या महिन्याच्या की भाई हे झाड असं पडलं असंच राहून द्या, मी साहेबाला फोन करतो आणि फोन केल्यानंतर साहेब येतील, त्याच्या मनाने काय करतील ते बघून घेतील, तुम्हाला बोलतील मला बोलतील, काय बोलायचं ते बघून घ्या. त्याच्यानंतर मी 10-15 फूट 20 फूटच्या आत गेल्यानंतर फोन लावित होतो. फोन लावता लावता जसं त्यांनी उचललं झाड, त्याचे लोक लय मोठे होते गुत्तेदारी.
कोण होता जेसीबी चालक? कोणी होता का कोणी तिथं होता का जेसीबी चालक?
हा हो, हाय हाय, आता सध्या तिथंच आहे.
काय नाव आहे त्याचं? नाव काय त्याचं?
त्याचं बरंच नाव आहे त्याचं, गायकवाड आहे सर, योगेश गायकवाड, योगेश गायकवाड आहे.
तुम्ही पोलिसात तक्रार दिली नाही का त्याची?
पोलिसमध्ये दिले ना सर, चंदन धीऱ्याला गेलं मी दवाखान्यात.
त्याची काही कॉपी आणली का पोलिसांकडून तुम्ही?
हां,
पोलिसांकडून काही कॉपी आणली का त्याची तक्रार दिली?
यांनी कागद आणला का?
FIR झाला ना.
हा, FIR केला ना.
पण ते म्हणतात तसा FIR नाही झाला ना. पंडित पवारनं त्याने सांगल्यावर तसा FIR झाला.
दाखल काय झालं ते तर बघू द्या.
त्यांनी काय केलं साहेब, ऐकून घ्या, ऐकून घेता सर.
दाखवा ते FIR काय लिहिलं त्यांनी.
त्यांनी काय केलं, पहिले जेव्हा हे पंडित पवार इकडे ही अशी घटना झाल्यानंतर मला दवाखान्यात पाठवल्यानंतर मला दवाखान्यापर्यंत आले ते आणि ताबडतोबच ते चंदन झिऱ्याला गेले. त्यांनी एक रुपया बी नाही लावला मला आतापर्यंत, कोणीच नाही लावला.
नाही, तुम्ही स्वतःहून तक्रार दिली का पोलिसात असं मी म्हणतो मी.
मी पडेल ना साहेब, पाय मोडेल माझा.
घरचे नातेवाईक कुणी गेले का?
MLC झाली ना मग.
पोरग गेलं ना. हां,
आता काय म्हणणं आहे तुमचं शेवटी?
दवाखान्यामार्फत झाली.
आमचं काय म्हणणं नाही सर, माझे जे आहे ना मला 3 बिलाक हे झाल्या नसा, हे माझं हे ते द्या. माझं हे 3 ब्लॅक नसा आहे. डॉक्टरनी सगळे कागद आणले, मी बघा ना कागद, सर्व कागद आणले सर मी.
ते पत्रकार झेरॉक्स देऊ.
या मोडलेले बी आणले, छातीचे बिलक झालेले 3 नसा, पुन्हा माझं हे पाय मोडला सर. सगळं जे काय होतं ते आमच्याजवळ जेवढी मागून होती तेवढं आम्ही दवाखान्यात लावलं. आता माझ्याकडं नाही तर मी घरी बसून मी हे करणार आता.
तुमची कारवाई करायची मागणी आहे का आर्थिक मदतीची मागणी आहे? काही कळायला नाही आम्हाला नेमकं.
माझ्या बोलण्यात मला एक तर काय असेल त्याची भरपाई करा आणि दवाखान्यात ती भरपाई करा ना, मला दाखवा.
कारवाई नाही करायची, कारवाई नाही करायची.
कारवाई तर करणंच आहे ना, नाही करायला तर मग कारवाई करेल ना. 15 दिवस आम्ही वाट पाहिली ना, तर त्याचा आमच्या म्हणण्याचा अर्थ आला तर 15 दिवसामध्ये तुम्ही आम्हाला बघायला नाही तर तुम्ही असं समजा की तुम्हाला महाराष्ट्र परत.
आम्ही अर्ज दिलेत, ऐकून लागले म्हणून तुमच्या दारात आलो कारवाई करायसाठी.
हां, ते ऐकलंच नाही त्यांनी. 15 दिवस कारवाई केली ना, आम्ही SP दिली, कलेक्टरला दिली.
आपण नाही केली कारवाई, नाही झाली.
हां,
कारवाई करा, तुमच्या लेखणीतून न्याय द्या, असं आमचं म्हणणं आहे.
आता तुमच्या याच्यातूनच द्या. आमचं म्हणणं एवढंच, मेहरबानी साहेब, आम्ही जे तुम्हाला जमेल आणि जेवढे पत्रकार लोकांना, हे लोकांनी आम्हाला काही समजलं नाही म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलो.
म्हणजे आता तू असं म्हणायचं का की अशोक साबळेकडनं निपटाना, बाबाकडनं निपटाना, लोखंडे साहेबाकडनं निपटाना,
आमच्याकडून काय निपटन, काय कसं निपटन आमच्याकडून? तुम्ही चौथा खांब नाही का निपटायला?
ते त्याच्यामुळं सर माझं सगळं कागदपत्र.
चौथा खांबाला काय करणार
याच्यानंतर धरणे देणार आहोत, याच्यानंतर मोर्चा, आधी धरणे देऊ आणि नंतर
तुम्ही? मागणी काय? सीओची बदली करा का कमिशनरची बदली करा?
दादा तुम्ही बोला, तुम्ही बोला.
सीओ ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करा पंडित पवारवर, वाघमारेवर, ते जे त्याच्यामध्ये नाव नमूद केले सगळ्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करा. ॲट्रॉसिटी म्हणलं की सगळ्या अंगाला काटा येतो आणि आमच्यावर जे अन्याय होतो तो होतो.
साबळे साहेब, साबळे साहेब,
आमचं म्हणणं आहे, आमचं ते हत्यार आहे, आमचं कवच आहे. आदल्या 2 दिवसाच्या अगोदर महापालिका आयुक्ताने शिव्या दिल्यात, सांगलं ना माणसानं, ते काय झालं ना तुमच्या कॅमेऱ्यामध्ये?
बाबा काही बोलणार आहेत का?
हा बाबा बोलती.
बोला.
काय बोलू? काल तर भेटत मला, मी सांगितलं असतं ना, काल सांगितलं असतं काय बोलायचं.
साबळे साहेब, कोण कोण याच्यामध्ये कर्मचारी सामील?
आता नाव द्यायला ना साहेब याच्यामध्ये यार, आम्ही सांगतो ना मग.
नाही, तुमच्या तोंडी सांगा ना, म्हणजे कोण कोण याचं आहे त्याच्यात?
एक ना.
SI कोण कोण याच्यात सामील या प्रकरणात?
विषयातच म्हणलोय आम्ही.
तुला एसी लावायला सांग ना.
महापालिका आयुक्त खांडेकर आहे,
ते
हं.
त्यांचे
सांगितलंय सर त्यांनी.
एसी लावा ना.
सहकारी पंडित पवार आहे, संजय वाघमारे, हां, कन्स्ट्रक्टर इसाक खान आहे, ड्रायव्हर योगेश गायकवाड आहे.
हां. हां. हा, इसा खान.
हे त्याच्या अर्जात जे दिलेत, आम्ही विषयातच सांगितलं साहेब, हे इतक्या लोकांनी हे केलंय आणि थातूर मातूर कारवाई केली आणि हे म्हणते की तुमच्याकडून काय होतंय ते करून घ्या, आम्हाला राजकीय आश्रय आहे तेव्हाच मी डबल आयुक्त म्हणून इथं आलो, अशी भाषा आहे आयुक्ताची.
राजकीय कोण याच्या पाठीमागं तुम्हाला का?
हा,
राजकीय कोण याच्यामध्ये तुम्हाला कोण वाटतं राजकीय?
आम्हाला माहिती किती ते म्हणतात आमच्या मागे आहे म्हणून आम्ही इथं आलो.
अरे अमृत पण आहे कुठं? मोतीबाग आहे का?
हा, आणि माहीत नाही का तुम्हाला?
अमृत कोण सर ते आपलं
तुम्हाला पत्रकारांनी माहिती कोण यायच्या मागं. माणूस पार्टनरशिपमध्ये कॉन्ट्रॅक्टशिप करायला लागलाय.
आपले गवळ्याचं हे नव्हतं का, भिशी भिशी बांधल्या होत्या गवळ्यांनी टेकड्यावर मुसुबाकर महादेव पुरंदीसारखं, तिथे अमृत कोण काढलं झालेलं आहे. आणि ते मला जोडीदारा 10 महिने झाले दोघांचा आर्डर काढल्यानंतर 10 जण 10 महिने झाल्यापासून एक त्याचा पंडित पवारचा एक बी माणूस माझ्या जोडीला नाही. प्राची करा दिवशी दिवसा
पंडित पवार काय हे आहे का काय जागेवर?
कंट्री नगर परिषदचा
साहेब, दुसरा महात्मा फुलेचं आहे, महात्मा फुलेच्या बद्दल मी सर्व पत्रकार बांधवांचं या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो.
आणि
मी स्वतः अशोक साबळे, अध्यक्ष मातंग मुक्ती सेना, माझे सहकारी मातंग मुक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष गोपने, या समाजाचे ज्येष्ठ आणि दलित चळवळीतले सर्वे सर्वा आपल्या जिल्ह्याचं भूषण ॲडव्होकेट भीमबाबा साळवे, त्याचबरोबर ज्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला आहे, ज्यांच्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं ते अर्जुन लोखंडे आणि मातंग मुक्ती सेनेचे या जिल्ह्याचे सरचिटणीस माननीय शिवलाल भाऊ लोखंडे. मित्र, आज पत्रकार परिषद आयोजन यासाठी केलं की हे अर्जुन उमाजी लोखंडे ह्या आपल्या नगर परिषदचे कर्मचारी आहेत आणि ते अमृत वन बगीचा म्हणजे ऑक्सिजन समाजाला मिळावा याच्यासाठी शासनाची योजना आहे की जास्त झाडं लावून त्याच्यापासून ऑक्सिजन निर्माण करा, त्या बगीच्याचं ते सांभाळ करतायत, ते सेपरेट त्यांच्यावरती जबाबदारी आहे. आणि हे करत असताना एक महिना झाला, जूनमध्ये वारं वावधन सुटत असतंय, त्या वारं वावधन सुटण्यामध्ये तर दोन चार झाडं उन्मळून पडले याचाच राग या महापालिकेचे आयुक्त साहेब खांडेकर साहेब यांना राग आला आणि त्यांना जाऊन प्रत्यक्षात तू काम बरोबर करत नाही म्हटले आणि एवढा राग आला तर जातीवाचक शिवीगाळ करून बसले. त्याचे आम्ही निवेदनं कोणाकोणाला दिली, हे निवेदनाचं उदाहरणं आपल्यासमोर मांडतो. आपण हे शिक्के आमच्याकडे पाहून घ्या. आम्ही माननीय विभागीय आयुक्त साहेबाला पत्रव्यवहार केला, विनंती अर्ज केला जाऊन विशेष पोलीस महानिरीक्षक साहेबाला केला, माननीय जिल्हाधिकारी साहेबांना केला, माननीय पोलीस अधीक्षक साहेब आणि या डिव्हिजनचे पोलीस अधिकारी माननीय कुलकर्णी साहेबाला आम्ही निवेदन दिलं. तर हे आपल्याजवळ घ्या, मी बोलतोच आपल्याशी.
पाठीमाग पाठीमागे तिथं.
हा देतो. तर साहेब झालं काय, हे निवेदन देण्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबाच्या कार्यालयात ज्यावेळेस गेलो तर त्यावेळेस माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी व्यवस्थापकासह तिघे ACBच्या जाळ्यात, हे लोकमतला बातमी.
दादा, खाली बसून घ्या.
त्या महात्मा फुलेमध्ये गरीब लोकांचा उद्धार करण्यासाठी महामंडळ सरकारनं नेमलेलं आहे. तिथं <clears throat> तो कोणी जो DM आला त्यानं माणसं पाळून ठेवलेले साहेब, माणसं पाळून ठेवलेत, त्यांच्या मागं हप्ते जातात. आता अस्वच्छ व्यवसाय करणाऱ्यांसाठी एक योजना आली आणि 15-15 लक्ष रुपये.